साधारण 80च्या दशकातली ही गोष्ट. त्या काळात Cricket म्हणजे वेगवान गोलंदाजी, Cricket म्हणजे स्विंग आणि अचूकता, Cricket म्हणजे धिप्पाड आणि उंच देहाचे कृष्णवर्णीय खेळाडू. Cricket म्हणजे Andy Roberts, Michael Holding, Joel Garner, Colin Croft, Malcolm Marshall. Cricket म्हणजे वेस्ट इंडिज. सलग 2 वेळा विश्वविजेतेपद पटकावलेला वेस्ट इंडिजचा संघ हॅट्रिकसाठी सज्ज झाला होता. इकडे भारतीय Cricket संघ मात्र कसोटी क्रिकेटमध्ये पात्र नसलेल्या श्रीलंकेसमोर नांगी टाकून विश्वचषकासाठी म्हणून इंग्लंडला रवाना झाला. पण जिंकण्याचा कुठेही लवलेश नव्हता. संघात मरगळ होती. संघातील काही खेळाडूंना आणि व्यवस्थापनातील काही व्यक्तींना तर ही फक्त एक टूर वाटत होती. त्याचवेळी भारतीय संघाचा कर्णधार कपिल देव यांनी लंडन येथील एका पत्रकार परिषदेत आपण हा वर्ल्ड कप जिंकायला आलो आहोत अशी डरकाळी फोडली. खरं तर कपिल यांच्या या घोषणेवर सहकाऱ्यांचा देखील विश्वास बसत नव्हता. आणि दिवस उजाडला 18 जून 1983. आतापर्यंतच्या 4 सामन्यांपैकी 2 सामने भारताने जिंकले होते, तर 2 सामन्यात भारताला पराभव पत्करावा लागला होता. भारताचा 5वा सामना म्हणजे करो वा मरोची लढाई होती. झिम्बाब्वेसोबतच्या या सामन्यात भारताने नाणेफेक जिंकली आणि प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. भारताकडून भरोशाचा खेळाडू सुनील गावस्कर आणि श्रीकांत मैदानात जाण्यासाठी उठले. कप्तान कपिल देव म्हणाले, जाओ और इस मैच में जान लगाओ, डटकर सामना करो, ऐसे खेलो कि मुझे मैदान में ना आना पड़े, ये मैच हमें जीतनी है. इतकं सांगितलं आणि कपिल देव आतमध्ये आंघोळीसाठी म्हणून निघून गेले आणि पहिली जोडी मैदानात उतरली. पण झिम्बाब्वेच्या पहिल्या दोन्ही फास्टरनी पीटर रासन आणि केविन करेनने गावस्कर आणि श्रीकांतला माघारी पाठवले. काळजात धडकी भरलेला बलविंदर सिंग संधू कपिल देव यांच्या बाथरूमचा दरवाजा ठोठावतो. पाजी, कपिल पाजी, कपिल पाजी. इकडे कपिल देव बाथरूमचा दरवाजा उघडण्याआधीच मोहिंदर अमरनाथ आणि संदीप पाटील यांची विकेट उडते. धाव फलकावर धावा होत्या भारत 4 गड्यांच्या मोबदल्यात 9 धावा. बलविंदर सिंग संधू अजून जोरात बाथरूमचा दरवाजा ठोठावतो. कपिल पाजी, कपिल पाजी बाहर आओ, अरे मैदान में आग लगी और आप नहा रहे हो. दरवाजाचा खडखडाट वाढत जातो तर कपिल देव रागात बाहेर येतात. अरे बलविंदर क्या हुआ, कब से चिल्लाए जा रहा है, नहाने भी नहीं दे रहा यार. इतक्यात कपिल यांचा लक्ष पॅव्हेलियनमध्ये बसलेल्या पहिल्या जोडीकडे जातो. कपिल देव चकित होऊन बलविंदरला विचारतात, अरे बलविंदर, ये दोनों यहां? पाजी ये दोनों नहीं, अगले दोनों भी आ गए. अपने 4 विकेट गए हैं, 4 विकेट. हे ऐकून धावत जाऊन कपिल देव कपडे चढवतात, पॅड वगैरे बांधतात, बॅट आणि हेल्मेट घेऊन मैदानाचा रस्ता धरतात. मैदानात गेल्यावर झिम्बाब्वेच्या खेळाडूंचं जोरजोरात हसणं बघून वाटत होतं की ही मॅच भारताच्या हातातून निसटून गेली आहे. इकडे हिंदुस्थानातील रेडिओ बंद झाले. पहिल्या सामन्यात चांगली कामगिरी केलेल्या यशपाल शर्मा यांच्याकडून भारताला मोठी अपेक्षा होती. मात्र पुढच्या 10 मिनिटातच यशपाल शर्मा फक्त 9 धावा करून बाद झाले. धाव फलकावर धावसंख्या होती भारत 5 गड्यांच्या मोबदल्यात 17 धावा. आपल्या संघाची ही दुरावस्था पाहून कपिल देव यांच्या डोळ्यात पाणी होतं. कॉमेंट्री बॉक्समध्ये विश्वचषकात भारताचं आव्हान संपुष्टात आल्याच्या चर्चा रंगत होत्या. तर मैदानात बसलेले भारतीय प्रेक्षक आपली तिकीटं फाडून प्रेक्षागृहातून निघून जात होते. पण क्लायमॅक्स अभी भी बाकी था मेरे दोस्त. कपिल यांच्या डोळ्यात विश्वचषकाचं स्वप्न अजूनही जिवंत होतं. मंजिल पे जिन्हें जाना है वो तूफानों से नहीं डरा करते, तूफानों से जो डरे वो मंजिल कभी पाया नहीं करते. कपिल यांना आपली मंजिल दिसत होती. ते झिम्बाब्वेच्या माऱ्यासमोर दटून उभे राहिले. रॉजर बिन्नी सोबत कपिल यांनी 60 धावांची पार्टनरशिप केली. भारताचा स्कोर 77 वर जाऊन पोहोचला. त्याचवेळी रॉजर बिन्नी पायचीत होऊन माघारी परतले. नॉन स्ट्राईकवर असलेल्या कपिल यांच्या डोक्यात विचार आला की आज भारतीय खेळाडू नेमकी कोणती नशा करून आले आहेत की जे डुलत डुलत मैदानात येतात आणि झुमत झुमत निघून जातात. रॉजर बिन्नी यांच्यानंतर स्ट्राईकवर आलेले रवी शास्त्री फक्त 1 रन बनवून माघारी परतले. मॅचमध्ये वापसीची आशा धुसर होत जाते. धाव फलकावर धावसंख्या होती भारत 7 गड्यांच्या मोबदल्यात 87 धावा. कॉमेंट्री बॉक्समध्ये चर्चा होती, साधारण 100च्या घरात भारतीय टीम नांगी टाकेल. पण क्लायमॅक्स अभी भी बाकी था, कारण कपिल नावाचा भारताचा देव अजूनही मैदानात उभा होता. रवी शास्त्री यांची जागा घेण्यासाठी मदनलाल आले होते. लंचपर्यंत ही जोडी टिकून राहिली. धाव फलकावर धावसंख्या होती भारत 7 गड्यांच्या मोबदल्यात 127 धावा. कपिल जेव्हा ब्रेकमध्ये पॅव्हेलियनमध्ये आले तेव्हा एकाही खेळाडूंनी त्यांच्या डोळ्याला डोळा भिडवण्याची हिंमत केली नाही.
ही मॅच हरल्यानंतर भारताचे विश्वचषकाचे आव्हान संपुष्टात येणार होते. सगळ्या खेळाडूंनी आता जिंकण्याची आशा सोडली होती, पण एक खेळाडू अजूनही वाळवंटात पाणी शोधण्याचा प्रयत्न करत होता. तो भारतीय कप्तान कपिल देव होता. अजूनही 24 षटकांचा खेळ बाकी होता. मध्यंतरानंतर जेव्हा कपिल देव मैदानात आले तेव्हा त्यांच्या डोळ्यात आग होती. ते झिम्बाब्वेच्या गोलंदाजांवर तुटून पडले. त्यांना चेंडू आता फुटबॉल एवढा दिसत होता. एका मागोमाग एक चेंडू सीमारेषे बाहेर जात होता. इकडे संदीप पाटील, गावस्कर, शास्त्री, श्रीकांत यांच्यासह बाकीचे खेळाडू कुठल्या तरी कोपऱ्यात बसून होते. त्यांना मॅच पाहण्याचा धीर होत नव्हता. आपल्या सँडी स्ट्रॉम या आत्मचरित्रात संदीप पाटील लिहितात की जगापासून आम्ही आमचा चेहरा लपवत होतो. पॅव्हेलियनच्या तळमजल्यात बसलेल्या या खेळाडूंना दर 5 मिनिटांनी प्रेक्षकांच्या ओरडण्याचा जोरजोरात आवाज येत राहतो. लपून बसलेल्या या खेळाडूंना वाटत होतं की आणखी एखादी विकेट पडली असेल का कोणी चौका छक्का वगैरे मारला असेल. काहीच समजत नव्हतं. मैदानातील आवाजाने आता परिसीमा गाठली होती. शेवटी न राहवून कृष्णाम्माचारी श्रीकांत हळूहळू वर चढून मैदानासमोर गेले. मग हळूहळू पाठीमागून एक एक करून सर्वजण येत राहिले. पाहतात तर काय, कपिल देव वेडा झाला होता. विश्वचषकातील सगळ्यात मोठी खेळी करण्याचा तो पाया रचत होता. झिम्बाब्वेचे गोलंदाज रडकुंडीला आले होते. प्रेक्षक ओरडत होते, टाळ्यांनी दाद देत होते आणि कपिल देव यांची बॅट गरा गरा फिरत होती. इकडे सुनील गावस्कर एका जाग्यावर स्थिर उभे राहिले. एक क्षण देखील ते हलले नाही. कोणीतरी विचारलं, सनी, मघापासून बघतोय तुम्ही एका जाग्यावर चिटकून उभे आहात. त्यावर सुनील गावस्कर म्हणाले, मला भीती वाटते की मी ह्या जाग्यावरून हललो आणि कपिलची विकेट गेली तर. साधे भोळे त्या काळचे खेळाडू आपली पोझिशन सोडायला तयार नव्हते. जेव्हा कपिल देव आपल्या वैयक्तिक 160 धावसंख्येवर खेळत होते तेव्हा पॅव्हेलियनमध्ये चर्चा होती की ग्लेन टर्नरचा 170 धावांचा विक्रम आहे आणि कपिल देव ह्या विक्रमाच्या अगदी जवळ आले आहेत. सगळ्यांना भीती होती की एखादा मोठा फटका मारण्यात जर चूक झाली तर कपिल देव या विश्वविक्रमाला मुकतील. पण काहीच मिनिटात कपिल यांनी दुनियेतील सर्वात मोठ्या धावसंख्येचा हा रेकॉर्ड ब्रेक केला.
त्यांच्या 171 धावा झाल्या आणि भारतीय खेळाडूंनी आपापली पोझिशन सोडून एकच कल्ला केला. संपूर्ण मैदान कपिल कपिल अशा घोषणांनी दुमदुमून गेलं. सगळे प्रेक्षक टाळ्यांच्या कडकडाटात या विश्वविक्रमवीराचे स्वागत करत होते. मैदानात खेळत असणाऱ्या सय्यद किरमाणी आणि कपिल यांना मात्र काहीच कळत नव्हतं. सय्यद किरमाणी कपिल यांना विचारतात, पाजी, इतके चौके छक्के तुम्ही लगावले तेव्हा इतका शोर झाला नाही आणि आता एक धाव घेतल्यावर असं काय झालं? इतक्यात पंच बेरी मियर तेथे आले आणि अभिनंदन करत कपिल देवला म्हणाले, अभिनंदन कपिल, तुम्ही विश्वचषकातील सर्वात मोठी खेळी करत ग्लेन टर्नर यांचा रेकॉर्ड ब्रेक केला आहात, अभिनंदन. तेव्हा कपिल यांनी बॅट उंचावत प्रेक्षकांना अभिवादन केलं. कपिल यांनी 138 चेंडूत नाबाद 175 धावा केल्या. झिम्बाब्वेच्या खेळाडूंना सळो की पळो करून सोडलं. भारताने पूर्ण 60 ओव्हर खेळत 8 गड्यांच्या मोबदल्यात 266 धावा केल्या. खेळ संपवून जेव्हा कपिल पॅव्हेलियनच्या दिशेने आले तेव्हा सर्व भारतीय समर्थकांचे आणि खेळाडूंचे डोळे अभिमानाने आणि गर्वाने भरून आले होते. पाण्याचा ग्लास घेऊन धावत आलेला सुनील गावस्कर म्हणाला, कपिल, बॅड लक यार, बीबीसीचा आज संप असल्या कारणाने आजची खेळी रेकॉर्ड झाली नाही. जगात अशी खेळी कधी झाली नाही आणि यापुढेही कदाचित होणार नाही. दुर्भाग्याने पुढची पिढी ही खेळी पाहू शकणार नाही. पण आम्ही भाग्यवान आहोत जे प्रत्यक्ष डोळ्यांनी आज तुझी ही खेळी पाहिली. या सामन्यात भारताने 31 धावांनी झिम्बाब्वेचा पराभव केला. पुढच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. सेमीफायनलची लढत आयोजक असणाऱ्या इंग्लंडसोबत होती. ब्रिटिश प्रेक्षकांनी सेमीफायनल आणि फायनलची तिकिटे आधीच बुक करून ठेवली होती. पण कप्तान कपिल देव यांच्या नेतृत्वातील भारतीय संघाने इंग्लंडचा त्यांच्याच भूमीत पराभव केला आणि फायनलमध्ये प्रवेश केला. पण विश्वचषक जिंकणे तेवढे सोपे नव्हते, कारण सामना होता तो 2 वेळा जगज्जेत्या राहिलेल्या वेस्ट इंडिज सोबत. प्राथमिक फेरीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी वेस्ट इंडिजचे गोलंदाज वाट बघत होते. 184 धावांचा लक्ष्य घेऊन आलेला वेस्ट इंडिज संघ केवळ 140 धावातच ढेपाळला. मोहिंदर अमरनाथ आणि मदनलाल यांनी प्रत्येकी 3 बळी घेतले. भारतीय गोलंदाजांनी पिच आणि हवामानाचा योग्य उपयोग करून भक्कम वेस्ट इंडिज संघाला नामोहरम केले आणि हिंदुस्थानच्या कर्णधाराने न भूतो न भविष्यती असा विश्वचषक उंचावत आपल्या देशाचे नाव जगात पोहोचवले. भारताला जिंकण्याची जिद्द देणारा, स्वतंत्र भारतासाठी पहिल्यांदा विश्वचषक उंचावणारा जगात जलदगती गोलंदाज म्हणून गणला जाणारा हिंदुस्थानच्या क्रिकेटचा हा देव होता अष्टपैलू खेळाडू, माजी कर्णधार Kapil Dev Ramlal Nikhanj. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज भारतीय Cricket संघाचे माजी कर्णधार कपिल देव यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक 6 जानेवारी 1959 रोजी भारतातील पूर्व पंजाब प्रांतातील चंदीगड येथे कपिल यांचा जन्म झाला. वडील रामलाल निखंज दीपालपूर म्हणजेच फाळणीपूर्वीच्या पाकिस्तान प्रांतातील होते. भारत पाक फाळणीनंतर हे कुटुंब भारतातील पंजाबमधील फालजिका येथे स्थायिक झाले. वडील रामलाल निखंज हे लाकडाचे व्यापारी होते, तर आई राजकुमारी गृहिणी होत्या. चंदीगडमधील DAV शाळेत शिक्षण घेत असतानाच गुरु देशप्रेम आझाद यांनी त्यांची क्रिकेटशी ओळख करून दिली. शाळेत असताना एकदा शाळेच्या टीममध्ये कपिल यांची निवड झाली नाही, त्यामुळे रागात कपिल यांनी गोलंदाजीचा खूप सराव केला. त्यावेळी त्यांच्या बाउन्सरनी काही फलंदाज जखमीही झाले होते. आपल्या भावासोबत Cricket खेळणारा हा छोटा कपिल स्थानिक क्रिकेटचे सामने बघायला म्हणून जायचा. 13 वर्षाचा होईपर्यंत त्यांनी एकही सामना खेळला नव्हता. 1971 मध्ये देशप्रेम आझाद यांच्या क्लबमध्ये ते सराव करू लागले. 6 फूट उंची, घारे डोळे, नेहमी समाधानकारक स्मित हास्य असणाऱ्या या खेळाडूने 17व्या वर्षी गृहराज्य हरियाणाकडून पंजाब विरुद्धच्या सामन्यात प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. एका सामन्यात अवघ्या 39 धावात 6 बळी घेत पंजाबचा डाव केवळ 63 धावात रोखला आणि कपिल देव नावाची चर्चा राज्य पातळीवर होऊ लागली. हरियाणा संघात कपिल देव यांचे स्थान निश्चित झाले. पुढे पाकिस्तान दौऱ्यावर जाणाऱ्या भारतीय कसोटी Cricket संघात कपिल देव यांची निवड झाली आणि कपिल यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. लहान वयात पाहिलेले स्वप्न सत्यात उतरले होते. 16 ऑक्टोबर 1978 रोजी पाकिस्तान विरुद्ध कसोटी पदार्पणाच्या सामन्यात त्यांनी शतक झळकावले आणि कसोटी पदार्पणात शतक झळकावणारा कपिल देव हा पहिला फलंदाज ठरला. साऱ्या जगात कपिल देव नावाची चर्चा सुरू झाली. याच दौऱ्यातील तिसऱ्या कसोटी सामन्यात कपिल यांनी केवळ 33 चेंडूत सर्वात जलद कसोटी अर्धशतक झळकावले. 1 ऑक्टोबर 1978 रोजी कपिल यांनी पाकिस्तान विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. पण सुरुवातीच्या वर्षात कामगिरी तितकीशी चांगली नव्हती. पण एक जलदगती गोलंदाज म्हणून कपिल यांनी आपली छाप सोडली. आतापर्यंत भारतीय संघ म्हणजे फिरकी किंवा मध्यमगती गोलंदाजांचा संघ अशी ओळख होती. हिंदुस्थानच्या भूमीत जलदगती गोलंदाज होऊच शकत नाही अशा चर्चा त्या काळात रंगत होत्या.
या सगळ्याला बगल दिली ती कपिल देव निखंज यांनी. 6 फूट उंचीचा हा गडी जेव्हा गोलंदाजीसाठी सीमारेषेजवळून धावत यायचा तेव्हा वारूच्या वेगाने येणाऱ्या कपिल यांना बघून भल्या भल्या खेळाडूंच्या पायात कापरे भरायचे. सुरुवातीच्या 25 सामन्यामध्ये 100 कसोटी बळी आणि 1000 धावा करणारा तो सर्वात तरुण खेळाडू राहिला. इतर संघांना प्रश्न पडायचा की कपिल देव नेमका आहे तरी कोण, कारण तो कधी गोलंदाजीत कमाल करतो तर कधी फलंदाजीत समोरच्या संघाची धुलाई करतो. कपिल देव जागतिक दर्जाचा अष्टपैलू खेळाडू होता. 1981 मध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा दौरा केला तेव्हा कपिल यांना दुखापत झाली होती. खरं तर त्यांना विश्रांतीची गरज होती, पण संघाला कपिल यांची गरज होती. कपिल यांनी खेळण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांचा संघात समावेश करण्यात आला. पहिल्या सामन्यात 28 धावांच्या मोबदल्यात 5 ऑस्ट्रेलियन खेळाडूंना तंबूत पाठवत ऑस्ट्रेलियन प्रेक्षकांना कपिल यांनी चकित केले. भारताने हा सामना जिंकून मालिकेत बरोबरी राखली. पुढे 1982 साली विश्वचषकापूर्वी भारताने इंग्लंडचा दौरा केला. कपिल यांनी 3 सामन्यांच्या मालिकेत 292 धावा करत 10 विकेट्स घेऊन मालिकावीर हा बहुमान पटकावला आणि साल उजाडले 1983. सगळ्या जगाचे लक्ष विश्वचषकाकडे लागून होते. कपिल देव भारताचे नेतृत्व करत होते. पहिले 2 सामने गमावल्यानंतर कपिल यांच्यावर चहूबाजूनी टीका झाली, पण स्वतःवर विश्वास असणारा हा खेळाडू डगमगला नाही. तिसऱ्या सामन्यात 2 वेळा विश्वविजेते राहिलेल्या वेस्ट इंडिजचा पराभव करत त्यांनी टायगर अभी जिंदा हैची घोषणा दिली. पुढे झिम्बाब्वे विरुद्धच्या सामन्यात त्याने अवघ्या 138 चेंडूत 175 धावा करत भारताचा डाव सावरला. किरमाणी यांच्यासोबत 126 धावांची भागीदारी करून जो विक्रम केला तो पुढे 27 वर्षे अखंडित राहिला. स्वतःमध्ये खचून भरलेला आत्मविश्वास आणि तोच आत्मविश्वास इतरांच्या मनात पेरण्याचं खास कसब कपिल यांच्याकडे होतं. यामुळेच कपिल देव यांनी 1983 सालचा विश्वचषक जिंकण्याचं धारिष्ट दाखवलं. हिंदुस्थानचा पहिला विश्वचषक उंचावण्याचा बहुमान या खेळाडूला मिळाला. क्रिकेटपटू आणि फिटनेस हा शब्द आजच्या काळात समानार्थी असल्यासारखा आहे. कायम क्रिकेटपटूंच्या फिटनेसची चर्चा होत असते, पण कपिलनं जवळपास 4 दशकापूर्वीच फिटनेस कसा असावा हे दाखवून दिलं होतं. सलग 131 सामने तंदुरुस्त राहून खेळणारा कपिल देव हा जगातील एकमेव खेळाडू आहे. 1990 मध्ये इंग्लंडच्या लॉर्ड्सच्या मैदानावर भारतीय संघ पहिल्या डावात अडचणीत आला होता.
त्यावेळी भारतीय संघाला फॉलोऑन टाळण्यासाठी 24 धावांची गरज होती. यावेळी कपिल यांनी सलग 4 षटकार खेचत भारतीय संघाला अडचणीतून बाहेर काढलं होतं. कपिल यांनी 131 कसोटी सामन्यात 5248 तर 225 वनडे सामन्यात 3783 धावा केल्या होत्या. वनडे सामन्यात कपिलचा स्ट्राईक रेट हा जवळपास 95.7 एवढा होता. त्या काळात कपिलचे हे आकडे कमालीचे होते. वेगवान गोलंदाजी करताना कपिल यांनी कसोटी क्रिकेटमध्ये कधीही नो बॉल टाकला नाही अशी चर्चा रंगते. पण कपिल स्वतः यावर स्पष्टीकरण देताना म्हणतात की मी सुद्धा नो बॉल टाकले आहेत, पण अखेरच्या 50हून अधिक कसोटी सामन्यात मी कधीही नो बॉल टाकलेला नाही. कपिल देव उत्तम क्षेत्ररक्षकही होते. मैदानावर त्यांच्या हातून चेंडू सुटणं हे दुर्मिळच. विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात त्यांनी घेतलेला झेल हा भारतीय Cricket इतिहासातील सर्वात महत्त्वाचा क्षण होता, कारण तो झेल होता व्हिव रिचर्ड्स यांचा. ते बाद झाले नसते तर काय झालं असतं याचा विचारही करायला नको. कपिल यांनी 1980 मध्ये रोमी भाटिया यांच्याशी लग्न करून सुखाचा संसार केला. त्यांना अमी भाटिया ही मुलगी देखील आहे. कपिल देव यांना पद्मश्री, पद्मभूषण, अर्जुन पुरस्कार, विस्डेन शतकातील भारतीय खेळाडू असे देश विदेशातील अनेक पुरस्कार मिळाले. मित्रांनो, एकूणच क्रिकेटचा देव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो महान फलंदाज Sachin Tendulkar. पण सचिन महान बनण्याच्याही आधी अनेक वर्षापूर्वी भारतीय क्रिकेटला कपिल नावाचा देव लाभला होता. किंबहुना सचिन तेंडुलकरला Cricket खेळण्याची प्रेरणा ज्या विश्वचषक विजयाने दिली त्याचा शिल्पकारही कपिल देवच होता. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या भारताच्या सुपर खेळाडूला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.